ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021. पलूस येथे शनिवारी भव्य ओबीसी मेळावा, ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके उपस्थित राहणार. ओबीसी बांधवांच्या न्याय हक्कासाठी पलूस येथे शनिवार दिनांक 13 रोजी भव्य ओबीसी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन ओबीसी हक्क परिषदेचे अध्यक्ष संग्राम माने यांनी पलूस येथे पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केले. यावेळी संग्राम माने म्हणाले, ओबीसी समाजाला संघर्षातून मंडल आयोग लागू झाला. हा मंडल आयोग लागू झाल्यामुळे ओबीसी समाजाला सामाजिक, शैक्षणिक, राजकीय दृष्ट्या सक्षम होण्यास मदत झाली. परंतु सद्यस्थितीत ओबीसींचं आरक्षण घालवून त्यांना आरक्षणापूर्वीच्या स्थितीत नेण्याचा डाव आखला जात आहे. त्यासाठी सर्व ओबीसी समाजाची जनजागृती होणे गरजेचे आहे. तसेच ओबीसींची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे, यासह अन्य मागण्यांसाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यासाठी ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभूते, MM ग्रुपचे संस्थापक MM Madane, Arun Kharmate, पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादी महिला आघाडी अध्यक्षा कविता म्हेत्रे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. यावेळी ओबीसी संघटनेचे प्रमोद चव्हाण, प्रकाश माने, योगेश रसाळ, विलास गायकवाड, महेश सुतार, संदीप शिसाळ यांच्यासह ओबीसी बांधव उपस्थित होते.
येणाऱ्या पहिल्या काळात पहिला मेळावा आपला पलूसमध्ये होतोय आणि ह्या मेळाव्याचं साक्षीदार होण्याची संधी पलूस शहर किंवा तो ग्रामीण टोटल जे काही ग्रामीण भाग आहे त्याला मिळालेली आहे. म्हणून माझी सगळ्या ओबीसी बांधवांना विनंती राहील की तुम्ही या मेळाव्याला उपस्थित राहावं, कारण ह्या येणाऱ्या मेळाव्यामध्ये 13 तारखेच्या मेळाव्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन म्हणून आपले महाराष्ट्राचे ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके साहेब येणार आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते येणार आहेत. MM ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मराठाचे MM नाना तेही या कार्यक्रमाला येणार आहेत. तसेच अरुण खरमाटे आपले वंजारवाडीचे सरपंच, कविता म्हेत्रे याही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती राहील, तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि समाजाची ताकद वाढवावी आणि ही समाजाची ताकद वाढलेली ताकद महाराष्ट्रभर पोचावी, एवढी विनंती मी तुम्हाला या सगळ्या वतीने करतोय. थांबतो.
पलूस तालुक्यामध्ये ओबीसी समाजाचा भव्य असा मेळावा घेण्यासाठी सर्वजण इथं उपस्थित झालेला आहे. सर्वांचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर सांगायचं झालं तर गेल्या काही वर्षापासून आम्ही पलूसमध्ये पलूस तालुका ओबीसी समाज संघटनेमार्फत ओबीसी समाजासाठी वेगवेगळे आंदोलन असतील, मोर्चा असेल, इतर सर्व कार्यक्रम, त्याचबरोबर आंदोलने करत असतो. ओबीसी समाजाला न्याय मिळावा यासाठी आम्ही सतत पलूसमध्ये प्रयत्न करत असतो. या प्रयत्नामध्ये आमचे वरिष्ठ संजय बापू असतील, त्याचबरोबर संग्राम नाना माने असतील, त्याचबरोबर सर्व ओबीसी नेते आम्ही त्यांना बोलवत असतो आणि विविध कार्यक्रम आम्ही इथं आयोजित करत असतो. तर येणाऱ्या 13 तारखेला पलूसमध्ये ओबीसी समाजाचा तालुक्यातील सर्व समाज बांधवांचा मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्यासाठी ओबीसी समाजामध्ये सर्व समाजाने सहभागी होऊन एक मोठा कार्यक्रम करून आपली ताकद दाखवून देण्याचं वेळ आता आपली आलेली आहे आणि त्यासाठी सुद्धा हा मेळावा मी आयोजित केलेला आहे. सर्वांना मी विनंती करतो की सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.